बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. तिमिरातून तेजाकडे ही उक्ती सार्थ ठरवणाऱ्या दीपोत्सवाच्या पर्वाला किनार असते आनंदाची आणि मांगल्याची. दीपावली पर्वातील आज सर्वात महत्त्वाचा दिवस नरक चतुर्दशीचा दिवस. धनत्रयोदशीच्या रात्री Kolhapur आत जोरदार पाऊस झाला. आजची पहाटही ढगाळ हवामानाची होती. रस्ते ओलेच होते, पण तरीही घरोघरी आनंदाचा आणि चैतन्याचा शिडकावा होत दिवाळीच्या पर्वातील आणखी एक दिवस उगवला. नवे कपडे, खमंग फराळ, शुभेच्छांचा वर्षाव आणि हसऱ्या आनंदी गप्पा अशा वातावरणात आजची सकाळ घरोघरी रंगली. नरक चतुर्दशीचा आजचा दिवस साऱ्यांनी सौख्यानं आणि शुभेच्छांच्या उधळणीनं साजरा केला.
दीपोत्सव अर्थात दीपावली. असं म्हणतात, एका छोट्याशा ज्योतीमध्ये सुद्धा अंधाराला भेदण्याची ताकद असते. हे दीप असतात नव्या आकांक्षांचे, शुभ विचारांचे आणि मंगलमय ऊर्जेचे. तर अंधार असतो दारिद्र्याचा, अज्ञानाचा, द्वेषाचा आणि स्वार्थी वृत्तीचाही. दिवाळीच्या निमित्तानं घरोघरी तेजोमय दीप प्रज्वलित होतात आणि मनामनात सकारात्मक उर्मीची कंपनं जागृत करतात. दिवाळीची आजची पहाट अशाच मंगलमय वातावरणात उगवली. यंदा पावसाळा चांगलाच लांबलाय. अगदी बुधवारी धनत्रयोदशीच्या रात्री सुद्धा जोरदार पाऊस झाला. त्यामुळे आजची सकाळ ओल्या रस्त्यांनीच उगवली. हवेतही फारसा गारवा नव्हता. ढगाळ हवामान असलं तरी दिवाळीची मंगलमय भावना कायम होती. आजच्या नरक चतुर्दशीच्या दिवशी अभ्यंग स्नानाला वेगळंच महत्त्व असतं. त्यामुळं घरोघरी सुवासिक उटणं, सुगंधी तेल, साबण यांच्या साथीनं अभ्यंग स्नानाची लगबग सुरू झाली. महिला वर्गानं दारासमोर नाजूक रंगावली काढली. अपार्टमेंट बंगल्यांमध्ये सुद्धा मांगल्याच्या रांगोळीची नक्षी उमटली आणि मंद दिव्यांची ज्योत उजळू लागली. दारात लावलेल्या आकाश कंदिलातून रंगीबेरंगी प्रकाश किरणांचा खेळ सुरू होता. दुसरीकडे घरातील लहान मुलं, आजोबा, आजी, युवती, महिला आणि पुरुष मंडळी नवे कपडे घालून शुभेच्छांच्या वर्षावासाठी सज्ज झाले. विशेष म्हणजे यंदा बहुसंख्य कोल्हापूरकरांनी फटाक्यांना दूरच ठेवलंय. त्यामुळं आज पहाटे फटाक्यांचा फार मोठा आवाज जाणवला नाही. दुसरीकडे सकाळपासूनच मोबाईलवर शुभेच्छांचा पाऊस सुरू होता. त्याचवेळी अनेक घरांमध्ये फराळाची मेजवानी रंगली. चकली, चिवडा, लाडू, शंकरपाळी अशा खास दिवाळीच्या पदार्थांचा आस्वाद घेतला जाऊ लागला. अंबाबाई मंदिरासह अन्य मंदिरातही आज भाविकांची चांगलीच गर्दी होती. परस्परांवर शुभेच्छांचा वर्षाव करत आज दीपावलीच्या सकारात्मक आणि मंगलमय भावभावनांची अनुभूती मिळाली.